नगरमध्ये व्यापाऱ्यावर हल्ला करून लुटले, मोठी रोकड पळवली. नगरमध्ये बायपास रोडवर एका व्यापाऱ्यावर हल्ला करून लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. व्यापाऱ्यावर तलवार, कोयत्याने वार करण्यात आले असून व्यापारी गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारार्थ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याची माहिती समोर आली आहे. आज शनिवारी सकाळी अकराच्या सुमारास आडते व कांदा व्यापारी समीर सय्यद हे नेप्ती मार्केटकडे येत होते. बायपास रोडवर काही तरुणांनी त्यांना तलवार आणि कोयत्याचा धाक दाखवून वार करून हल्ला चढवला व ताब्यातील मोठी रक्कम पळवली असल्याची माहिती समोर आली. व्यापारी सय्यद यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेने अहमदनगरमध्ये एकच खळबळ उडाली असून सदरच्या घटनेनंतर कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. बाजार समितीच्या आवारात पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली.